सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.
नववर्षाच्या रात्री मद्यप्राशन करून भरधाव वेगाने वाहने चालवणाऱ्या वाहन चालकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाई केली. वाहतूक पोलिसांनी नाकाबंदी करून शहराच्या वेगवेगळ्या भागात 208 मद्यपी वाहन चालकाविरोधात कायदेशीर कारवाई करून त्यांच्याविरुद्ध खटले दाखल करण्यात आले आहे. नववर्षाच्या स्वागताला भरधाव वेगाने वाहने चालवल्यामुळे गंभीर स्वरूपाचे अपघात घडण्याची दाट शक्यता लक्षात घेता अशा प्रकारचे अपघात रोखण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मद्यपी वाहन चालकाविरोधात कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. नववर्षाच्या स्वागताला मद्यप्राशन करून वाहने चालवणाऱ्यांवर वाहन चालकांविरुद्ध कारवाई करण्यासाठी वाहतूक पोलिसांनी विशेष मोहीम ड्रंक अँड ड्राईव्ह राबवली. शहरातील वेगवेगळ्या भागात 29 ठिकाणी वाहतूक पोलिसांनी नाकाबंदी करून वाहन चालकांची तपासणी केली. या कारवाईत 208 वाहन चालकांनी मद्यप्राशन केल्याचं निष्पन्न झालंय. वाहतूक पोलिसांनी कारवाईसाठी ब्रेथ ॲनालायझर यंत्राचा वापर केला. यंत्राला जोडलेली प्लास्टिक नळी प्रत्येक तपासणीनंतर नष्ट करण्यात आली. नववर्षाच्या रात्री 11 ते पहाटे 5 पर्यंत शहराच्या वेगवेगळ्या भागात 208 मद्यपी वाहन चालकाविरोधात कारवाई करण्यात आली, अशी माहिती वाहतूक पोलिसांनी दिली. या कारवाईसाठी वाहतूक पोलिसांनी स्थानिक पोलिसांना सहकार्य केले. मुंढवा, बाणेर, कोरेगाव पार्क, कल्याणीनगर, येरवडा, बालेवाडी परिसरात पोलिसांनी विशेष बंदोबस्त ठेवला होता. पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहाय्यक आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, उपायुक्त हिम्मत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.